काय आजी?
खुरसणी त्याची चटणी बनवायची.
ऐ.
अरे फुरक्या कोण वाजवतोय? बस झाली एवढी आहे ना माई.
हा हा बस झालं.
ते भांड्यात मावली नाही पाहिजे, ती भाजायची आणि मग काय म्हणताय ग हे लाडूला दाखव ग.
आता काय करायचं याला? ते पाय ना दीदी काय म्हणते.
दादू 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 दादू.
आमची झोप झालेली आहे आता, है ना? हो
हो म्हणताय.
हम्म.
झालेली आहे.
लय भारी बोलत आहे. एक दिवस नाही का तू म्हणते ऐकली हो.
चावी कसली आहे?
त्याला पाच ग थोडं पाणी माई.
पाजलं ना इतक्यात.
मला तोंड कसं करून दाखवते पाय लाडू, नाक कसं करून दाखवते पाय.
आता खुरसणी मस्त भाजून घेते आजी. रितू सिद्धूला तर लय आवडते खुरसणीची चटणी तुझ्या हातची.
त्यांनीच म्हटलं होत्या ना म्हणून मग आणले ते.
हा असं दाखवायची मस्त.
अजून भाजायचे ते.
थांब आता भाजून होते, थांब.
बस झाला आता.
सिद्धू काय करत्या?
ए वा.
मस्त.
तुला हम्म. मम्मी असं तुझं वॉच होतं.
मिरच्या तेलात भाजून घेतल्या गेल्या.
हो, किती भारी होतं.
तुम्ही काय भंगाराची गोळा करता काय?
ए चुप ना, सांग ना, सांग ना, सांग.
नाही का फेकला सगळं उरकलं पाय.
माई भाजून घेतले बर का.
ऐ तो टावेल रुमाल दे काय तर.
आधी हे दळून घेते थोडस. थांब आता नंतर ल कपडेच राहून घेते.
आता काय हिने तर कसं काढलंय काय माहिती.
मी पोतही नाही घालेल आणि काही.
गळा बिळा पाहून घ्यायचं जरा. मधोमध आली पाहिजे रेसिपी रिद्धी अशी. काय आहे त्या मिक्सरच्या भांड्यात?
लसूण तेवढं बारीक करून घेते आणि परत लसूण मीठ टाकलं याच्यात माई.
लसूण आणि मीठ.
आणि आता हे परत डबल दळून घेते थोडंसं.
थांब ग जरा वेळ, थांब ना, बाहेर जायचं. तर हे बघा अशा प्रकारे आता खुरसणीची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही पण अशा प्रकारे बनवत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पप्पांनी मस्त आंबे घेऊन आले. त्यांना म्हटलं मी आजच आले, लगेच आंबे घ्यायला चालले. तर त्यांना दमच पटला नाही, लगेच त्यांनी आंबे आणलेले.
तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बघा आता आम्ही सर्वांनी मस्त आंबे कापून खाल्लेले. तर खूप गोड आंबे होते. तर संध्याकाळी मस्त कोबीची भाजी, खुरसणीची चटणी, चपाती असं जेवणाचा बेत होता. तर ते म्हणत होते चिकन आणायला, पण म्हटलं मरू दे, नको आणू. तर मला आवडती कोबीची भाजी न उसळ अशी मिक्स करून, तर म्हटलं तेच बनवू. आणि चटणी पण बनवलेली होती. तर अशा प्रकारे आता आम्ही सर्वांनी जेवण केलं. आणि बघा अभ्यंत कसा बसलेला आहे, तर त्याला नवीनच वाटत असेल ना, त्याच्यामुळे म्हटलं बिस्किटचा पुडा नादवायला दिला होता. तर त्याची झोप पण झालेली नव्हती, चेहरा तर थोडासा उतरलेलाच होता. तर बघा आता अशा प्रकारे आमचे जेवण वगैरे झाले. तर या तुम्ही पण जेवण करायला. रिधी सिद्धीचं जेवण झालं, त्याच्यानंतर मग त्यांनी घेतला अभ्यंतला आणि मग मी जेवण केलं. मी पण एकटीनेच केलं. नंतर मग मम्मी बसली होती जेवायला, कारण त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं त्याच्यामुळं. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.